कार्यक्रम रद्द नाही तर पुढे ढकलला, पंतप्रधानांचा दौऱ्याबाबत अजित पवारांनी सांगितले नेमके कारण. पुण्यामध्ये पंतप्रधानांचा नरेंद्र मोदी यांचा आज होणारा पुणे दौरा रद्द करण्यात आला आहे. राज्यातील मागील काही दिवसांपासून परतीच्या पावसाने धुमाकूळ घातला असून पुण्यातही जोरदार पाऊस कोसळत आहे. पार्श्वभूमीवर आज शहरातील विविध विकासकामांच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी पुणे दौऱ्यावर येणाऱ्या मोदींना आपला दौरा रद्द केला आहे. याबाबत अजित पवारांनी माहिती दिलेली आहे. दौऱ्याची आम्ही पूर्व काळजी घेतली होती, पण पाऊस असल्यामुळे हा कार्यक्रम रद्द नाही तर पुढे ढकललेला असल्याचे त्यांनी सांगितले आहे. अजित पवार म्हणाले, आम्हाला पंतप्रधानांच्या ऑफिसमधून फोन आला होता. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. आपल्याकडे दुपारी 3 वाजल्यापासून पुन्हा पाऊस येणार असल्याचा अंदाज दिला होता. पुणेकरांची गैरसोय होईल आणि नागरिकांना त्रास होईल, त्यामुळे आम्ही पुण्यातील शाळेला सुद्धा सुट्टी दिली होती. आम्ही पूर्ण काळजी घेतली होती, पण पाऊस असल्यामुळे हा कार्यक्रम रद्द नाही तर पुढे ढकललेला असल्याची माहिती अजित पवारांनी दिलेली आहे. पंतप्रधानांचा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज मेट्रोच्या स्वारगेट ते मंडई या भुयारी मार्गाला लोकार्पण होणार होतं. पंतप्रधान दुपारी 4 वाजता विमानतळावरून स्थानकातून मेट्रोने स्वारगेटला जाणार होते. त्यानंतर ही मेट्रो प्रवाशांसाठी सुरू होणार होती. पावसामुळे पुणेकरांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. नागरिकांना उद्घाटन समारंभाला येणे शक्य होणार नाही. उद्घाटन समारंभ रद्द झाल्याने जिल्हा न्यायालयानं मेट्रो स्थानक ते स्वारगेट मेट्रो स्थानक ही सेवा कार्यान्वित नसल्याचे मेट्रो प्रशासनाने सांगितले आहे. मेट्रो प्रवासी सेवेत आज ते इतर बदल करण्यात आले होते, ते रद्द करण्यात आले असून मेट्रो सेवा नियमितपणे सुरू राहील असे आवाहनही त्यांनी केले आहे. पंतप्रधान मोदींचा पुणे दौरा. पंतप्रधान दुपारी 4 वाजता विमानतळावरून शिवाजीनगर मेट्रो स्थानकात येणार होते. तिथून ते मेट्रोने स्वारगेटला जाणार होते. स्वारगेटवरून गाडीने स.प. महाविद्यालयाच्या मैदानावर आल्यानंतर त्यांची जाहीर सभा होणार होती. मेट्रोसह एकूण 12 प्रकल्पांचे त्यांच्या हस्ते लोकार्पण व भूमिपूजन होणार होते. स्वारगेट ते कात्रज या विस्तारित भुयारी मेट्रो मार्गाच्या कामाचाही समावेश होता. सभेनंतर फर्ग्युसन महाविद्यालय परिसरात त्यांचा रोड शोचेही आयोजन करण्यात आले होते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.